क्यारा जेव्हा तिच्या दुकानामध्ये दुकानाची पाहणी करत होती तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिचं एक लोकरीचं ड्रेस गायब झालेला आहे. तर ती विचार करते की कोणी नेला असेल. मग ती मेहुलला बोलवते आणि त्याला सांगते की माझ्या दुकानामधील एक लोकरीचा महागडा कोट हरवला आहे आणि मला तीन जणांवर डाऊट आहे, माझा वॉचमन, माझी मैत्रीण आणि माझी मेड. तर यापैकी कोण असेल चोर ते तुम्ही ओळखून द्या. तर मेहुल त्या कोटबाबत वॉचमनला विचारतो, तर वॉचमन म्हणतो, जी नहीं साहब, मैं नहीं जानता, मैंने नहीं चुराया है कोट. क्याराच्या मैत्रिणीला विचारल्यावर मैत्रीण म्हणते, नाही, मी नाही चोरला कोट, मी आधीच आजारी आहे. नंतर ग्याराच्या मेडला विचारल्यानंतर मेड सांगते की मला लोकरीची ॲलर्जी आहे, मी लोकरीचा ड्रेस घालूच शकत नाही, मग मी तो कोट का चोरेल, माझ्याकडे नाही आहे, मी नाही चोरला तो कोट. तर मग मित्रांनो, आपल्याला ओळखायचं आहे की चोर कोण आहे, वॉचमन, ग्याराची मेड की तिची मैत्रीण. तर मित्रांनो, ओळखा कोण असेल चोर. बघा, तीन चित्रांमध्ये आपल्याला काय दिसतंय त्यानुसार ओळखायचं आहे. बरोबर, ग्याराची.